नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आयुष्यात कधीकधी सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा माणूस एकटा होतो, एकाकी होतो. अशा वेळी तो देवाकडे खूप आशाळभूत नजरेने पाहतो आणि देवाला प्रश्न विचारतो आणि देवही त्याला त्याच्या भाषेत कसे उत्तर देतो हेच आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही गोष्ट आहे एका होतकरू तरुणाची. त्या मुलाची नोकरी गेली, कर्ज वाढलं, घरात रोज तणावपूर्ण वातावरण होतं आणि नोकरी गेल्यामुळे त्याचे मित्रही दूर गेले. त्याच्यामुळे त्याच्या मनात निराशेचे वातावरण निर्माण झाले. तो शांत राहू लागला, एकाकी राहू लागला. मात्र त्याच्या आईला हे पाहवत नव्हते. त्या मुलाची आई कट्टर स्वामी भक्त होती. ती एके दिवशी मुलाला म्हणाली की तू आता फक्त महाराजांकडे काहीही मागू नकोस, तू फक्त त्यांना शरण जा आणि स्वामी महाराजांना मनापासून हाक मार. आणि मग मीही माझ्या मनात आलं त्याप्रमाणे मी महाराजांजवळ नतमस्तक झालो आणि महाराजांना विनंती केली, महाराज माझ्या नशिबात असेल ते मला द्या, फक्त मला एक संधी द्या, मला त्या संधीचं सोनं करू द्या. त्या दिवशी मी असा संध्याकाळी बाहेर बसलेला असतानाच एक वृद्ध व्यक्ती, साधूसारखी दिसणारी, केस पांढरे होते, दाढी पिकलेली होती, डोळे मात्र खूप तेजस्वी होते, असे साधूच्या रूपात पुढे आले आणि त्यांनी मला विचारले, तू असा शांतपणे का बसलेला? मग मी काय माझ्या मनात जे काही चाललं होतं ते सगळं त्यांना सांगितलं आणि मला क्षणभर हलकं झाल्यासारखं वाटलं. ते साधू फक्त हसले आणि म्हणाले, अरे जिथे सर्व दरवाजे बंद होतात तिथे एक खिडकी असते. एवढं बोलून त्यांनी मात्र माझ्या केसावरून, डोक्यावरून हात फिरवला आणि ते तिथून निघून गेले. नंतर मात्र मी घरात आलो आणि थोड्या वेळाने मात्र माझा फोन वाजला. फोनवरून फक्त उद्या इंटरव्ह्यूला यायला जमेल का असे विचारण्यात आले. हे ऐकून माझे डोळे भरून आले, कारण ज्या कंपनीतून फोन आला होता तिथे मी बायोडाटा देऊन जवळजवळ 6-7 महिने होऊन गेले होते आणि ते मी आता विसरूनही गेलो होतो. त्याच कंपनीतून मला फोन आला होता की तुम्हाला उद्या इंटरव्ह्यू द्यायला यायला जमेल का, कारण तुमचा बायोडाटा आता आम्हाला सापडलेला आहे. आणि मग काय, मागचा पुढचा विचार न करता मी दुसऱ्या दिवशी इंटरव्ह्यूला गेलो. त्यांनी नेहमीप्रमाणे माझा इंटरव्ह्यू घेतला आणि जेव्हा सॅलरी किती असे विचारण्यात आले तेव्हा ते म्हणाले की तुम्हाला तुमचा मागील जो पगार होता त्याच्यापेक्षा जास्त. आता तुम्हीच मला सांगा, इथे काहीही न मागता महाराजांना फक्त मी शरण जातो काय आणि एका आठवड्याभरात माझा इंटरव्ह्यू झाला, नोकरी मला मिळाली आणि सगळं अगदी माझ्या मनासारखं घडत होतं. आणि हे सर्व स्वप्नासारखं वाटत होतं. इतक्या लवकर होईल असं वाटलंही नाही. काही दिवसांनी मात्र मी आई वडिलांसोबत अक्कलकोटला गेलो आणि स्वामी महाराजांच्या मंदिरात फिरत असताना त्यातला एक फोटो मला अगदी ओळखीचा वाटत होता. तेच डोळे, तोच चेहरा.
नंतर माझ्या लक्षात आलं की माझ्या घराजवळ जे साधू आले होते आणि ज्या साधूने माझ्या डोक्यावरून हात फिरवला होता तेच हे साधू म्हणजे प्रत्यक्ष स्वामीच होते. हे सांगताना आता माझ्याही अंगावर काटा उभा राहिला आहे. आता तुम्हीच मला सांगा, यातून काय सिद्ध होते? तर महाराज फक्त आपल्या मुक्ताची परीक्षाच घेत नाही, तर योग्य वेळ येण्याची वाट पाहत असतात. फक्त आपण आपला अहंकार, गर्व सोडून महाराजांना शरण जाणे गरजेचे असते. आणि हा अनुभव जर तुमच्या मनाला भिडला असेल किंवा तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुमची जर स्वामी महाराजांवर श्रद्धा असेल, अतूट विश्वास असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. कारण स्वामी महाराज कधीही उशीर करत नाही, तर योग्य वेळ यायची वाट पाहत असतात, हेच या कथेतून सिद्ध होते. तर असेच भेटूया पुन्हा एका छानशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.